ओम श्री गणेशाय नमः. महाबळी भक्तराज परमा, तेणे वश केला पुरुषोत्तमा, तैसाच तुम्ही श्रीराम आपणाधीन करावा. अहो म्हणले बिभीषण अगोदर शरण गेले आणि स्वतःच स्वतःला चिरंजीव बनवून घेतलं. हो, आणि तुम्ही आहे जिवंत तोपर्यंत त्याला लंकेचा राजा करून ठेवलं रामाने. आयावरी म्हणे दशकंदर, प्रिय बोलसी सारांशोत्तर. तुझं म्हणलं बरोबर आहे, तू बोलतेस ती. परी मी पुरुषार्थी असुरेश्वर, राम कदा न करी मित्र. आ मी सामर्थ्यशाली आहे, योद्धा आहे, मी समर्थ आहे, मी शरण जाणार नाही. आता जाऊन समरांगणी नरवा नराटी नरणी. आता मी लढायला जातो रणांगणामध्ये आणि आता सगळ्यांना मारून टाकतो. तेव्हा तो ऐकशील करणे पुरुषार्थ माझा कैसा तो. तुझ्या कानावर येईलच मी काय पुरुषार्थ केला रणामध्ये ते. आ कैलास हालविला बळे. एवढा मोठा कैलास, पण खाली बसून नुसतं हलवलं गदा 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 गदा. कैलास सुद्धा मी शिवाचा हलवला. कैलास हलविला बळे, बंदी सकळ देव घातले. आता पाहे शिरकमळे शत्रूंची जाणीन. कैलास हलवला, तेहतीस कोटी देव बंदी खाण्यात टाकले. आणि आज काय सगळ्या लोकांचे शिरच घेऊन येतो, सगळ्यांचा सगळ्यांना मारून. मैजा म्हणे जी उदारा, बळेचा नरता निता घरा, हिरा सांडून या गारा, संग्रहिता कासया. अहो माणसं घरी काय आणतात? संतांना, साधूंना, ऋषीमुनींना आणतात. आणि तुम्ही काय आणता म्हणता, मी माणसांना मारून त्यांची शिरं घेऊन येतो. म्हणजे चांगली गोष्ट आणायचीच नाही घरी कधी, वाईटच गोष्ट आणायची आणि स्वतःच वाईट करून घ्यायचं. कल्पवृक्ष उपडून का वाढविता कंटकवन. घरासमोर कल्पवृक्ष झाड आहेत, उपटून टाकायची आणि आणून बाबळे बाहेरच्या लावायच्या. तुम्हाला शिकवलं तरी कोणी असलं. का वाढविता कंटकवन, राजांसा दवडून देवा भीते का पाळावे. राजा सोडून द्यायचे आणि त्या रातच्या तिटव्या ताट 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 करतात का नाही, त्यांना आणायचं. कोणाला तुम्ही सांगितलंय सगळे अपशकुनाचेच बोलणं. सुधारसा सांडोनी देख, कांजी पिता काय सार्थक. थोडक्यात सरबत प्यायचा सोडला किंवा दूध प्यायचं सोडलं, अमृत प्यायचं सोडलं, आणि तुम्हाला काय आवडतंय तर म्हणून काय सांगितलं, सुधारस सांडोनी देखा कांजी पिता काय सार्थक. आपण कपड्याची कांजी करतो का, म्हणजे नुसत्या शाबदानाची ती तुम्हाला पे वाटते, त्यांना काय सार्थक होतं? काही सार्थक होणार नाही. आ वृंदावन दिशे सुंदर वहिले, काळकूटात भरले, तरी ते न सेविजे कदा काळे, विवेकी आने सहसाये. सोन्याचा ग्लास आहे आणि त्यामध्ये विष आहे, कुणी पिल का? नाही पिणार ना, ती पिल्या मृत्यूच प्राप्त होणार. म्हणून दिमाग चालवून वागावं माणसानं, विचाराधीन न जाता विचार करून मग त्याच्या विचाराधीन जावं, म्हणजे वाईट दिवस येणार नाहीत. आ फणस फळा समान कनक फळ दिशे पूर्ण. बघा, फणस असते, फणसाला फळं असतात, ते कसं फळ असतं? वरून काटेरी असतं, पण आतून किती सुंदर असतं, पांढरं शुभ्र असतं आणि मऊ असतं खायला आणि चवदार असतं. त्याप्रमाणे परी ते भुलीस कारण विवेकियाने ओळखावे. सर्प मस्तकीचा मणी, नागाच्या डोक्यावर मणी असतो, दिव्य मणी असतो. आ घेऊ जाता प्राणहानी, तैशी श्रीरामाची राणी समूळ कुळ निर्दाळील. काय सांगितलं? सा सा नागाच्या मस्तकातला मणी असा तसा आपला प्राप्त होत नाही. एकदा तो मिळेल किंवा एकदा तो आपला मारून टाकेल, मग तो मणी काय कामाचा आहे? किंवा श्रीरामाची राणी जी सीता आहे तिला जर नाही दिली परत तर सगळ्या कुळाचा राम नाश करेल. मग बोले लंकापती तमाकुपी पडेल गबस्ती, मृगजळी बुडेल गस्ती, कल्पांती घडेना. अरे म्हणले, सूर्य कधी पश्चिमेकडून पूर्वेला जाईल का? पूर्वेकडून पश्चिमेला जाईल. हो, पण पश्चिमेकडून पूर्वेला जाणार नाही. किंवा जे मृगजळ असतं ते उन्हाचं असतं, ते दिसतं मृगजळ आहे असं, पण ते मृगजळ नसतं, ते एक हवा सुटलेली असते. क्रोधे खवळला मृगनायक, त्याशी केवी मारील जंबुक. आवडवानळाशी मशक, विजवी घृत घेऊन या. उंदीर कुठं हातात तूप घेऊन जर गेला जंगल विझवायला तर ती विझेल का? उलट जास्त पेटेल ना. आ तरी आता वल्लभे आपण गृहाप्रती जावे उठवून, स्वस्थ असो ध्यावे मन, चिंता काही न करावे. आता म्हणले तू बाया उठ, तू फार सुंदर असून तू सांगते सुंदर, पण तू आता घरी जा, म्हणजे महालामध्ये निघून जा. मंदोदरीची सार वचने जी विवेक नभीची भंगणे, सुबुद्धी सागरींची रत्ने परिती रावणे उपेक्षिली. समुद्रामधून मोती बाहेर निघतात. हो, ज्याला मोती घ्यायचेच नाहीत, शंख घ्यायचे नाहीत, त्याला दुसरंच काहीतरी घ्यायचं आहे, तर त्याचा काय उपयोग होणार? कमळ सुवास परम सुंदर परी तो काय जाणे, धर दूर मुक्ता फळांचा हार बक काय घेऊ जाणे. बगळा असते, कसा असतो बगळा? त्या बगळ्याला कधी मोती खा वाटतील का? त्याला काय खा वाटेल? तर मासे खा वाटतील, मांसच खा वाटेल ना. तो बगळा कधी चोचीना असा उचल का मोत्याचा म्हणे? ते राजहंसच उचलोत, कारण ते तसे आहेत आणि त्यांच्यासाठीच ते निर्माण केलेले आहेत. किंवा कमळाचा सुवास सुंदर येतोय तर फक्त सुवासच घ्यावा ना, त्याला कशाला उपटून टाकायचं? मग कसा सुवास मिळेल? हा कस्तुरीचा अत्यंत सुवास, बघा मगाशी सांगितलं होतं, ते आपू म्हणून लोक वापरतात मुलांना, पण त्याला कस्तुरी म्हटलं जातं. कस्तुरीचा अत्यंत सुवास परी कायशी उजाने वायस. कावळ्याला कधी त्या कस्तुरीच्या मृगाच्या ह्याच्यामध्ये बिंबीमध्ये जे कस्तुरी असते तिचा सुवास फक्त माणूसच घेऊ शकतो, कावळा घेऊ शकत नाही. आ जन्मांधा पुढे नेऊन व्यर्थ काय रत्ने ठेवून, की उत्तम सुस्वर गायन बदरा पुढे व्यर्थ जे. बैरे पुढे गाणं गाऊन काय उपयोग आहे, त्याला ऐकूच येत नाही. हा, किंवा धर्मशास्त्र कोणाला सांगावं? ज्याला कळतं त्याला सांगावं, ज्याला कळत नाही त्याच्या पुढे ते पाडा वाचूच नाही, तो आपला वेडा समजेल. तैशी मैजीची उत्तरे उपेक्षिली पौलस्ती पुत्रे. बघा, रावण हा पौलस्तीचा मुलगा आहे. मग ते पतिव्रता त्वरे निजगृहाशी चालली. काय करणार, जर नवरा ऐकतच नाही, त्याला सांगायचं तिने सांगितलं समजून. आ चित्ती झोंबला चिंताग्न गोडन वाटे भोजन सय शयन, भूषणे भोगविला संपूर्ण ओसंडून टाकीत.
काही सुद्धा गोड लागत नाही त्याला, अन्न गोड लागत नाही. असो संग्राम संकेत भेरी, परम धडकल्या ते अवसरी, दशकंठ सह परिवारे युद्धालागे निघाला. सर्व सैनिकासह रावण लढण्यासाठी युद्ध करण्यासाठी रामाबरोबर निघाला. सवे प्रधान आणि कुमर अवघा लंकेतील दळभार, निघता झाला पार सेना समुद्र ते काळे. समुद्र कसा मोठा वाटतो आपल्याला, जिकडं पाहावं तिकडं पाणी, तसं जिकडं पाहावं तिकडं रावणाचा सैनिक राक्षस दिसू लागलं. लंकेची महाद्वारे ती उघडली कसरे. जेवढी लंकेला महाद्वार होती बाहेर जाण्यासाठी येण्यासाठी तेवढी उघडली. दळ चालले थोर गजरे, जेवी प्रळयी समुद्र फुटे पाय दळ निघाले. ज्याप्रमाणे समुद्राच्या लाटा धडाधड यावं आणि त्या आदळाव्या त्याप्रमाणे पर्वता समान प्रचंड वीर, मोठमोठे वीर निघाले. आ अभेद कवचे अंगी ब्रिदे. आणि सगळ्याला काय होतं, वर्ण कवच असायचं. म्हणजे बघा राजाला नेहमी अंगावर कवच कुंडल असतं मोठं. अपाद मस्तक पर्यंत खेटके विशाळ झळकत, असिलता शक्ती कुंत बहुत, शूल तोमर अयुध्य, लोहार गळा खडगे मुदगल, कोयते कांबिटे गदा विशाळ, फरशयम दंष्टा भिंडी माळ, घेऊन चपळ धावती. हे समजण्यासारखं आहे सगळं. आ तया पाठी विचित्र लोटले तुरुंगांचे आभार भार, किते अश्वरत्नांचे भांडार एक सरे उघडिले. एवढे घोडे होते आणि एवढे हत्ती होते, त्यांचं मोजमाप नाही. आणि ते सगळे त्यांना शृंगारून सजून आणलं होतं. श्याम सुंदर पुच्छ पिवळे आरक्त खुर, म्हणजे त्या घोड्यांच्या पायाचं वर्णन केलंय. जे खुर असतात ना खाली आपल्या पायासारखे, ते त्यांचं वर्णन केलंय त्याने. श्याम सुंदर पुच्छ पिवळे आरक्त खुर, डोळे ताम्रवर्ण सुंदर, ते लोकी गती जया, सूर्यरथी चिंतामणी, त्याची वेगे क्रमिती अवनी, एक नीळ पिवळे हिंसती गगनी, प्रतिशब्द उठाताती, एक पारवे परमचपळ, एक मणिकायसे तेजाळ, सावळे निळे चपळ, चांदणे पडे अंग तेजे. असे वीर वेगवेगळ्या रंगाचे वीर होते, वेगवेगळ्या चेहऱ्याचे, कुणाचं सिंहाचं तोंड, कुणाचं कोल्ह्यासारखं तोंड, कुणाचं तुंबरासारखं तोंड, असे वेगवेगळे होते. <clears throat> एक सिंह मुख सुंदर चकोरे चंद्रवर्ण सकुमार, क्षीर केशर कुंकुम शेंदूर वर्णाचे एक धावती. ज्याप्रमाणे शिवगणात लोक कसे असतात, वेगवेगळ्या चेहऱ्याचे वेगळे असे, तसे त्याचे इकडं होते सैनिक. जांभूळ वर्ण परमचपळ हे जंबुदीपीचे निपजती सकळ. ज्याला आपण जंबुद्वीप पर्वत म्हणतो का, समुद्र पर्वत, त्या तसे दिसायला होते. आ क्रौच द्वीपीचे श्वेत वेगाळ शशीवर्णा हंसत ते. म्हणजे त्यांचं हसणं वेगळं होतं, काय पशुपक्ष्याचे मुख होते त्यांना. आ शाल्मली द्वीपीचे सुकुमार, शाल्मली एक द्वीप आहे मोठा, तिथले लोक कसे होते. शाकल द्वीपीचे चित्र विचित्र, नागद्वीपीचे परिकर, कुशद्वीपींचे सबळ पै. नागलोक आला होता, सगळे लोक आले होते, जेवढे द्वीप आहेत या पृथ्वीवर तेवढे द्वीप आले होते त्या ठिकाणी त्याच्या बाजूचे. पुष्करींचे श्याम कर्ण ते उदकावरी जाती जैसे पवन, जबडा रुंद आखूड मान ते बदक श्याम निघाले. रणांगणी परमधीर ते आरबी वारू सुंदर, समुद्रावरून उड्डाण करणारे सुद्धा घोडे होते. कपी चंचळा सुकुमार समरी धीर धरती जे, खगेश्वरा समान गती पक्षायशे अंतरिक्षे उडती, खुणाविता प्रवेशती परदळे पवनासारखे, वाऱ्यासारखे वेगाने निघाले. जैशी कालात चक्रे तैशी राऊत फिरती त्वरे, अश्लता झळकती कसरे चपळे ऐशा तळपती. अश्व खडग क्षेत्री पूर्ण तिचे होय एक म्हण, रावण तैसेच सैन्य पूर्ण असंख्य वारू चालले. असंख्य घोडे चाललेले आहेत. कुणासह? वीरांसह. अश्व पंजरी पाखरिले बहुत, अलंकार घातले रत्न खचित, विशाळ मुक्त घोष झळकत जाती नाचत रणभूमी. संकट आल्यावर माणसं चिंता करतात, पण हे नाचत नाचत गात चाललेत घोड्यावर बसून. आ नेपुरे गर्जती चरणे, पुढील खूर्ण लागती अवनी, रत्न खचित मोहाळे वदनी, झळकती चपळे समान. जमिनीला सुद्धा त्यांचा खूर टाकला दिसत, म्हणजे पाय टाकला दिसत नाही, असे चपळ गतीने घोडे चालतायत जमिनीवरून. वज्रावचेशी बळीवंत आवऱ्यारुड चपळ राऊत, राऊत म्हणजे सैनिक, त्यांचे पाठीशी उन्मंत गजभार आ किंकाटते. आणि या घोड्यांच्या पायदळांच्या पाठीमागं गज होते म्हणजे हत्ती होते. आता त्या हत्तीचं वर्णन सुरू होईल. जैसे ऐरावतीचे सुत, ऐरावतीसारखे, इंद्राच्या ऐरावतीसारखे म्हणजे हत्ती होते. चपळ श्वेताने चौदंत, कसे होते? चपळ होते आणि सफेद वर्णाचे होते. आझुली घातल्या रत्न जडित पृष्ठ उदरी आवळी जे, रत्नमाणिक मोत्याच्या ते झालरे होत्या आणि अंगावर टाकायचं आणि तो पटाचा मधला पोटला आवळायचा तो सुद्धा तसाच होता. रत्न जडित चवर डोल ध्वज भेदिती निराळ घंटा वाजती सबळ चामरे थोर रुळती पै. गळ्यात बांधलेले घोंगार असतात किंवा मोठे मोठे घंटा असतात, त्या अशा वाजत होत्या मोठमोठ्यानं. आवरी गजा कर्षक बैसले आ सुपर्ण चंचुवत अंकुश घेतले संकेत दाविता चपळ बळे पर चमुत मिसळते. ते असे होते घोडे आणि हत्ती ना, फक्त त्यांना असं दाखवलं हत्यार ते दिशेनं पळणार. आ त्यांचे पाठी दिव्य रथ चपळे ऐशी चक्रे झळकत वरी ध्वज गगन चुंबित नाना वर्णे तळपते. आणि पाठीमागं मोठमोठे दिव्य रथ होते, ते कसे अतिवेगाने आकाशमार्गे काय जमिनीवरून काय असे चालायचे. धनुष्य शक्ती नाना अस्त्रे, एक धनुष्य बाण सोडला तर हजार बाण व्हायचे, असे शक्तिशाली नास्त्ररूपी बाण सुद्धा त्यांच्याकडे होते. असो सुवेळ पंथे अपार चालले चतुरंग दळभार ते ते रणवाद्ये परमघोर एकताची खोकाते. आता हा सुवेळ पर्वत जो आहे तर कसा आहे, कुरु कुरुक्षेत्रासारखा आहे. कुरुक्षेत्र कसं निवडलं की आजूबाजूला कुठंच गाव शिव नाही हजारो कोसापर्यंत, अशा ठिकाणी कुरुक्षेत्र निर्माण केलं होतं. अशा ठिकाणी लढाई सुरू होते. तसं ह्याने सुवेळा मोठ्या पर्वतावर लढाई चालू आहे आणि इतके सपाटे आहे की इकडं पाहिलं तरी सपाटी दिसेल, चारी बाजूला सपाटी दिसेल, इतकी सपाटी मोठी होती ते पर्वतावर. आ शशी वदना भेरी धडकती वाटे नादे उलेल जगती शंख वाजता दुमदुमती दिशांचे उदरे ते दवा. दाही दिशाला शंख वाजतायत मोठ्या मोठ्यानं, तो धनी ऐकू येतोय, काय समजत नाही कोणाला. डोल गिडीबिडी काय ताळ, डोल लेझिम सगळं आहे. त्यात सनया गर्जती रसाळ शृंगे बुरुंगे कावाळ दौंडकी दुटाळ वाजती. अनेक प्रकारचे वाद्यही वाजवत आहेत लोक. रामास दावी बिभीषण, आणि श्रीरामाला हे सर्व बिभीषण दाखवतोय आणि काय म्हणतोय? आजी सकळा सेना घेऊन युद्धाशी आला जी रावण पुत्र पौत्रा सहित पै. त्यांना कोणालाही लंकेत ठेवलं असं वाटायला लागलं. सगळे पुत्र पौत्र नातो परनातो सगळे सगळ्यांनी घेऊन आला हा. एक लक्ष पुत्र संतती किती होते? एक लाख. नुसतं मुलगं होतं त्याला रावणाला, बारकी गोष्ट नाही. बायका किती असतील सांगा? आ सव्वा लक्ष पौत्र गणती, सगळं मिळून सव्वा लक्ष, माझी सव्वा लाख. आ धन्य रावणाची संपत्ती कपी पाहती आदरे. संपत्ती तर त्याच्या दहा पट मोठी आहे, त्या संपत्तीचा आकडाच नाही, इतकी संपत्ती. कारण सोन्याचीच लंका आहे ना ती, संपत्तीला काय नाही का तिथं. धन्य रावणाची संपत्ती कपी पाहती आदरे. आश्चर्यवान आश्चर्य होऊन आश्चर्य झालंय वानरांना, कपीनं आश्चर्य झालं, एवढं मोठी धनसंपत्ती याच्याकडं आणि एवढं मोठं सैनिक आणि बलाढ्य सैनिक आहे एवढं मोठं. सकला पुत्र प्रधानांची नामे बिभीषण सांगे महाबळी भक्तराज परम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम सीताराम.